Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मेरी बिस्किटसारखी टेस्टी अशी घरच्या घरी तयार होणारी बिस्किटं. अतिशय छान मस्त टेस्टी अशी ही बिस्किटं आहेत. तर आता आपण लगेचच बघणार आहोत याचं साहित्य आणि कृती. इथं मी 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. जर तुम्ही तुपाऐवजी अमूल बटर वापरणार असाल तर तेही तुम्ही 3 चमचे घ्यायचं आहे. शक्यतो तूप घट्ट असावं, हे जरा पातळ आहे, पण जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेला तुम्ही थोडंसं तूप फ्रीजमध्ये ठेवा आणि घट्ट करून घ्या आणि मगच ते इथं वापरा. तुम्ही साजूक तूप किंवा लोणीसुद्धा वापरू शकता. लोण्यानेसुद्धा खूप मस्त टेस्ट येते बिस्किटांना. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, मी इथं पिठी साखर घेतलेली आहे 4 चमचे. ही खंडसरी साखर असल्यामुळे तिचा कलर असा दिसतोय. तर तुम्ही साधी रेग्युलर आपली जी साखर आपण वापरतो तीही वापरली तरी चालेल किंवा गूळ वापरलात तरी पण चालेल. इथं तुम्ही गूळ पावडर घ्यायची आहे, तुमच्या अंदाजानुसार कमी गोड कशी तुम्हाला बिस्किटं करायची आहेत त्या पद्धतीने घ्यायची. इथं मी ही साखर जी घेतलेली आहे ती 4 चमचे आहे. याने अगदी व्यवस्थित गोड होतात, जास्त गोड नाही होत. जशी आपल्याला बाजारात मारी बिस्किटं मिळतात कमी गोडीची, त्या पद्धतीची ही बिस्किटं आपण करतोय आत्ता. हे जे साखर आहे ती याच्यामध्ये छान फेसून घ्यायची. अगदी 2 ते 3 मिनिट आपण हे मिश्रण फेसून घेणार आहोत. बघू शकता मस्त छान फेसून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गहू पीठ घालणार आहोत. तुम्ही मैदाही वापरू शकता. मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 पेला. या पिठाला आपण हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित, अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. मिश्रण अगदी व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे पिठाला. आणि आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत पाव चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर.
हे मिश्रण आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी झटपट ही बिस्किटं होतात आणि खूप मस्त टेस्टी अशी घरच्या घरीही बिस्किट आपण तयार करू शकतो. आता हे छान मिक्स झालेलं आहे. थोडं थोडं दूध घालून आपण हे मळून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने हे मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित गोळा मळून झालेला आहे. जसं अगदी चपातीच्या पिठाचं पीठ आपण भिजवतो त्याप्रमाणेच हा गोळा तयार केलेला आहे. आणि हा आता गोळा जो आहे तो आपण साधारण 15 मिनिटं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे तो छान मुरेल. पीठ मुरायला ठेवलेलं आहे तोपर्यंत मी इथं बेकिंगची तयारी करते. गॅसवरच मी इथं बेक करून घेणार आहे बिस्किटे. हे बारीक मीठ आहे, हे मी बऱ्याच वेळेला बेकिंगसाठी वापरते. हे असं पसरून घेणार आहोत. कढई मी तापवत ठेवलेली आहे ज्यामुळे ती प्रीहीट होईल. हे मी वरती स्टँड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती ही अशी ताटली ठेवणार आहे. या ताटलीला मी तूप वगैरे काही लावलेलं नाही आहे. पीठ आता चांगलं मुरलेलं आहे आणि मी असा गोळा घेतलेला आहे. पीठ लावून घ्यायचं आहे कारण ते चिकटू नये म्हणून. जर नसेल चिकटत तर तुम्ही तसंच लाटलं तरीही चालेल. आणि पातळ लाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही पण जास्त जाडही ठेवायचं नाही कारण बिस्किटं फुगतात, त्याच्यामुळे ती जरा पातळच लाटायची. अशा पद्धतीने मी इथं लाटून घेतलेलं आहे, बघू शकता. माझ्याकडे अशा पद्धतीचा हा साचा आहे गोल आणि त्यांनी मी ही बिस्किटे अशी कट करून घेणार आहे. तुमच्याकडे जर असं गोल साचा नसेल तर एखाद्या छोट्या वाटीच्या सहाय्याने तुम्ही अशी बिस्किटे करू शकता.
बिस्किटे कट करून झालेत आणि आता मी या फोर्कच्या साहाय्याने त्याला असे टोचे मारणार आहे, ज्यामुळे ती फुगणारही नाहीत आणि आपल्याला जशी आपण मारी बिस्किट बघतो त्या पद्धतीने सुद्धा ती आपल्याला दिसतील. बिस्किटे ही घरी करण्याची मजा काही औरच आहे. खूपच छान अशी बिस्किटं घरीच्या घरी तयार होतात. बिस्किटांना छान असे टोचे मारून झालेले आहेत. आता या ताटलीत मी ती बिस्किटे लावून घेते. कढई छान प्रीहीट झालेली आहे. याच्यामध्ये आता ही मी ताटली ठेवते. तुम्ही जर ओव्हनमध्ये करणार असाल तर ओव्हन आधी 5 ते 7 मिनिट प्रीहीट करून घ्यायचा 150 डिग्री सेल्सिअसवर आणि त्याच्यानंतर तुम्ही बिस्किटं जेव्हा ओव्हनमध्ये ठेवाल त्याच्यानंतर 10 मिनिट तुम्ही ती ठेवायची आहेत आणि नंतर पुन्हा 10 मिनिटांनी बाहेर काढून ती पलटून घ्यायची आणि पुन्हा मग ती 10 मिनटं दुसऱ्या बाजूनी पुन्हा शेकून घ्यायची. तसंच आपण गॅसवरही करणार आहोत, पण गॅसवर जरा वेळ लागेल, 15 मिनटं लागतील. 15 मिनिटांनी आपण ही पलटून घेणार आहोत आणि पुन्हा 15 मिनटं पुन्हा शेकून घेणार आहोत. सर्व बिस्किटं इथे मी तयार करून घेतलेली आहेत. आता आपण जी बेकिंगला बिस्किटं ठेवलेली आहेत त्याला 15 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण ती पलटून घेणार आहोत. मस्त असा बेकिंगचा वास सुटलेला आहे बघा. हे आपण पलटून घेऊया. अगदी सहज पलटली जातात. या बाजूने छान शेकली गेलेली आहेत. आता आपण या बाजूनेही 15 मिनटं शेकून घेणार आहोत. बिस्किटं आपण पलटून 15 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण बघूया बिस्किटं तयार आहेत. ही बिस्किटं आपण बाहेर काढून पूर्ण थंड करून घ्यायची आहेत आणि मगच ती डब्यात भरून ठेवायची आहेत. सर्व बिस्किटं आता तयार झालेली आहेत.
तुम्ही अशा पद्धतीने बिस्किटं करून बघा, अतिशय मस्त टेस्टी आणि घरच्या घरी तयार केलेली ही मारीसारखी दिसणारी आणि मारीसारखी टेस्टी बिस्किटं नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल बिस्किटांची तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.